बायंग्या.
सैतान मूर्तीच्या समोरील दिवा प्रखरतेने तेवत होता. दिव्याची ज्योत हलताना होणाऱ्या हालचालीमुळे मूर्तीच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य पसरल्यासारखं भासत होतं. कानिफचे निर्जळी व्रत सुरूच होतं. दिवसभर तो मूर्तीसमोर ध्यानस्थ बसून होता. जाणीवांच्या पटलांच्या पलीकडे त्याचे सूक्ष्म मन पोहोचले होते. या नव्या दुनियेत अनेक अकराळ विक्राळ आकृत्या त्याच्या अवतीभोवती फिरत होत्या. कुणी रांगत होते, कुणी सरपटत होते, कुणी हवेत तरंगत होते, कुणी छताला उलटे लटकून झुलत होते. गडद काळ्या, सावळ्या, हिरवट, लालसर अनेक रंगांच्या कोणत्याही स्पष्ट आकार नसलेल्या अगणित आकृत्या. त्यांचे विखारी नजरेने भरलेले भयावह वखवकलेले डोळे, सापासारख्या वळवळणाऱ्या लांबसडक जिव्हा, अनुकुचीदार सुळे, धारदार दात, सर्वत्र पसरलेला कुबट सडका दुर्गंध, अगदी सारे काही खरेखुरेच सुरू असल्यासारखं भासत होतं. अचानक सारे चित्रविचित्र आकार एकमेकांमध्ये सामावू लागले आणि त्या सर्वांचा मिळून असा एकच आकार तयार होऊ लागला. तयार होत असलेल्या या नव्या शक्तीने आजूबाजूच्या सर्व आकारांना वेगाने आपल्याकडे ओढून घेण्यास सुरुवात केली. गतिमान वाऱ्याची वावटळ उठावी तसे सारे अकराळ विकराळ आकार त्या शक्तीभोवती गिरक्या घेऊ लागले. जसा जसा तो इतरांना गिळंकृत करू लागला तसे त्याचे आकारमान अतिभव्य होऊ लागले. त्याच्यातला शक्ती संचय वाढू लागला. थोड्याच वेळात सर्व दुष्ट काळ्या शक्तींचा मिळून तो प्रचंड मानवाकृती दानव तयार झाला. काळाकभिन्न पिळदार शरीरयष्टी असलेला अजस्त्र देह, त्याचे बाहू बलशाली आणि पायाचे पंजे पसरट होते. हातापायांची नखाग्रे भरीव बागदार आणि तीक्ष्ण होती. चेहरा लंबगोलाकार, डोक्यावर लाल तप्त लाव्यासारखी चमकणारी दोन जाडसर टोकदार शिंगे, भुवया विरहित बटबटीत हिरवट विखारी डोळे, नाकाच्या जागी दोन लहान मोठी होणारी भोके, तोंडाच्या मोठ्या जबड्यातून बाहेर डोकावणारे दोन अनुकुचीदार सुळे आणि करवतीच्या पात्यासारखी दाते असलेली दातांची रांग त्याच्या चेहऱ्याची भयानकता अधिकच वाढवीत होती. विशेष म्हणजे वटवाघुळाच्या पंखासारखेच काळ्या त्वचेचा पदर असलेले पसरट पंख आणि संपूर्ण शरीरावर मंदपणे चमकणारा निळसर प्रकाश त्याच्या असीमित शक्तीची जाणीव करून देत होता. गडगडाटी हास्य करत त्याने कानिफकडे पाहिले.
मी तुझ्या भक्तीवर अतिप्रसन्न आहे.
आपल्या घोगऱ्या भयकारी आवाजात तो बोलत होता. नीट पाहिल्यावर कानिपच्या सूक्ष्म मनाला आपण प्रत्यक्ष आपल्या आराध्य सैतानासमोर उभे आहोत याची जाणीव झाली. आपल्या आराध्यासमोर त्याने लोटांगण घातले.
अनेक दिवस मला माणसाचं रक्त आणि मांस याचा भोग मिळाला नाही. मला नरबळी हवाय, नरबळी.
अंगावर काटे आणणारा तो खर्जातील घोगरा आवाज बोलत होता. त्याबरोबर त्याचे विखारी डोळे अधिक लालसर होऊन मोठाले झाले. पुन्हा ते प्रचंड गडगडाटी हास्य. या वाक्याने कानिप शहारला आणि तक्षणी त्याचे ध्यानभंग पावले. त्यांनी डोळे उघडले तेव्हा सायंकाळ झाली होती. दुसऱ्या दिवसाचे अनुष्ठान संपले होते. त्याला आजचा भोग लावायचा होता. आपण पाहिलेलं ते स्वप्न होतं की सैतानी इच्छा या विवंचनेत तो नैवेद्याचा बकरा शोधण्यासाठी त्या वास्तूतून बाहेर पडला. पुढे काय घडलं दादा? नानांच्या मृत्यूच्या प्रसंगातून स्वतःला सावरत सगुणाताईंनी दिगंबरपंतांना विचारलं. घडलेल्या प्रकाराने मी नखशिखांत हादरलो. त्या टिनाच्या वास्तूत मागे कुणाचे काय झाले हे पाहण्याची हिंमत माझ्यात नव्हती. धोंडीबाच्या मदतीने मी नानांना बैलगाडीत बसवून फणसगाव गाठले. गावात नातेवाईकांमध्ये कुठेच खरी बातमी पसरायला नको याची दक्षता घेत हृदयविकाराच्या झटक्यानेच नाना गेले अशी खोटी बातमी धोंडीबामार्फत गावात पसरवली. नानांच्या कार्याच्या वेळी जेव्हा तू जयंतरावांना घेऊन घरी आलीस तेव्हा माझी तळपायाची आग मस्तकाला गेली, कारण त्यांच्या हव्यासापोटीच मी माझ्या वडिलांना गमावून बसलो होतो. राग अनावर होऊन मी जयंतरावांवर धावून गेलो. आमच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. तेव्हा जयंतरावांना त्यांनी आणलेल्या अमानवी पिशाच शक्तीचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही भगत बोलावला होता आणि त्या कार्यात विघ्न आल्यानेच नानांना आणि इतर पाच जणांना आपला जीव गमवावा लागला हे समजले. त्यांनी बजावूनही नानांनी त्यांचे न ऐकल्यानेच आज ही वेळ आली असे त्यांनी उलट मलाच ऐकून दाखविले आणि तेव्हापासून आमच्यात कायमचा दुरावा निर्माण झाला. दोन तीन दिवसांनी भीमाचा भाऊ भिवा आम्हाला हुडकत फणसगावला आला. त्याला शिरगावच्या त्या अभद्र वास्तूत घडलेला सारा प्रकार मी कथन केला. दिवसा उजेडी आम्ही भिवासोबतची जाणकार भगत मंडळी घेऊन पुन्हा त्या वास्तूत गेलो, पण तिथे कसलाच मागमूस नव्हता. सारं काही झाडलोट करून साफसूफ केलेलं दिसत होतं. इतकंच काय तर वीज पडून छताचं झालेलं नुकसानही डागडुजी करून व्यवस्थित केलेलं दिसत होतं. बहुतेक जयंतरावांनीच सर्वांची वासलात लावली होती. दुपार सरून सायंकाळ होत आली होती. दिगंबरराव अजूनही बोलतच होते. पण मग जिथे भीमा भगत आणि त्याचे चार जाणते सोबती काहीच करू शकले नाहीत तिथे हा भिवा भगत एकटा काय करू शकणार आहे? ताईंनी प्रश्न केला. मी एकला नाही ताई साहेब, माझ्यासोबत माझ्या गुरुचा आशीर्वाद आहे. इतका वेळ घुम्यासारखा बसून ऐकणारा भिवा आता बोलत होता.
माझा थोरला भाऊ भीमा अख्ख्या पंचक्रोशीत जालिम भगत म्हणून लई प्रसिद्ध होता. त्या रात्री कामगिरीसाठी गेलेलं कुणीच परत आलं नाही. कधी एका दमात काम झालं नाही तर एक दोन दिवसात दादा परत येई, पण दोन दिवस झाले तरी बी तो आणि सोबतीला गेलेलं कोणी बी माघारी आलं नाही. तसं तळ सोडून मी त्याला हुडकायला फणसगावला गेलो. भिवा भगत भूतकाळात शिरत म्हणाला, इथं मालकांकडून मला त्या रात्री घडलेला प्रकार समजला. माझा थरकाप उडाला. एकाच झटक्यात पाच जाणकार भक्तांचा बळी गेला होता. त्या पिशाच्याला आवरण्याची माझी अवकात नव्हती, पण भाऊ गेला होता माझा आणि त्याच्या खुनाचा बदला घेतल्याबिगर माझा जीव शांत होणार नव्हता. त्यासाठी मी दादाचे गुरु बाबा शमशानी काल भैरव यांचा चेला बनलो. दहा वरीस त्यांची सेवा केली. करणी, जारण, मारण, स्तंभन, उच्चाटन, विद्वेषण, वशीकरण साऱ्या जालिम विद्या व त्यांचे तोड शिकलो. पण या साऱ्या विद्यांनी मी त्या ताकदवर पिशाच्याला फार तर काही वेळ अडकवू शकत होतो, पण मला त्या दुष्ट पिशाच्याला कायमचे खपवायचे होते. पिशाच नाशक क्रिया ह्या क्रियेने कोणत्याही जालिम पिशाच्याचा विनाश करता येतो. ती शिकण्यासाठी मी माझ्या गुरूंच्या लई हातपाया पडलो, पण अजून तितकी तुझी पातळी झाली नाही म्हणत त्यांनी वेळोवेळी लाथाळलं. मी काय करू म्हणजे पातळी होईल मी विचारलं. सुडाने पेटलेले मन कधीच इतकं शांत होऊ शकत नाही असं म्हणून त्यांनी मला ती विद्या शिकवली नाही. शेवटी न राहून मी माझ्या गुरूंना जीव गमावलेला त्यांच्या पाच शिष्यांचा वास्ता दिला. त्यावर नाईलाजाने त्यांनी मला एक शक्तिमंत्र दिला, ज्याचा वापर मी फक्त एकदाच करू शकतो. पण त्यासाठी मला त्या पिशाच्याच्या मालकाची किंवा त्याच्या मुलाच्या रक्ताची गरज होती. त्यासाठी लई वेळा मी येऊन दिगंबरला भेटलो, पण दरवक्ताला त्यांनी मला परत धाडलं. आज इतक्या वर्षांनी त्यांनी मला सांगावा धाडला. त्या पिशाच्याला मारण्यासाठी माझी इच्छा पूर्ण करा ताई. तुमच्या धन्याला मनवा. त्यांनी साथ दिली तर मी त्या दुष्ट पिशाच्याचा खात्मा केलाच म्हणून समजा. भिवा सगुणाताईंना विनंती करीत होता. सगुणाताईंच्या मनात चलबिचल सुरू होती. अजूनही त्यांच्या मनातील जयंताबद्दलचा राग शांत झालेला नव्हता, पण सूरजच्या मदतीनं त्यांच्या कुटुंबावर आलेलं संकट टाळता येणार होतं. त्यांनी सूरजला फणसगावला बोलवण्याचे ठरवले. त्यांनी भिवाला तसे बोलून दाखवले. भिवाने मान डोलावत सहमती दर्शवली. भिवाने शक्तिमंत्र सिद्ध करण्यास सुरुवात केली. मागील काही दिवसातल्या सतत होणाऱ्या धावपळीमुळे यशपालला नीट विश्रांती मिळाली नव्हती. महादेवच्या पिशाच्याला मृतदेह धारण करण्याचे धडे दिल्यानंतर तो तडक मठात निघून गेला. मठातील विहिरीवर गार पाण्याने स्नान केल्यावर त्याने शंकराच्या पिंडीला आधी जलाने आणि मग दुग्धाभिषेक केला. पिंडीवर बेलाची फुले वाहून त्याने शिवशंकराच्या मूर्तीसमोरील समई पेटवली. मग पद्मासनात बसून गळ्यातील रुद्रमाळ हातात घेत त्याने ओम नमः शिवायचा जप म्हणायला सुरुवात केली. कितीतरी वेळानंतर सामान्य मितीतून त्याचे सूक्ष्म मन दृष्टीपलीकडील अगाध विश्वात शिरले. इथलं वातावरण ढगाळ होतं.
क्षितिजापलीकडे लपलेल्या सूर्याप्रमाणे दूर कुठेतरी एक तेजस्वी तारकापुंज आपली दैदिप्यमान ऊर्जा उत्सर्जित करीत होता. त्याचा दिव्य प्रकाश यशपालच्या सूक्ष्म मनाला दिसत होता. ती ऊर्जा मिळवण्यासाठी यशपालचे सूक्ष्म मन वायुवेगाने त्या प्रकाशाच्या दिशेने झेपावू लागले, पण काही केल्या तो तिथवर पोहोचू शकत नव्हता. वाळवंटातील एखाद्या मृगजळाप्रमाणे तो ऊर्जा स्रोत त्याच्या सूक्ष्म मनाला चकवीत होता. अचानक त्या पांढऱ्या शुभ्र ढगांनी एक मानवाकार धारण केला. शुभ्र जटाधारी, श्वेत वस्त्र परिधान केलेला महाभारतातील भीष्मासारखा भासणारा तो मानवाकार यशपालच्या परिचयाचा होता. साक्षात मोठे बाबा त्याच्या सूक्ष्म मनासमोर अवतरले होते. आपल्या गुरूंना पाहून यशपाल नतमस्तक झाला. तसा मोठ्या बाबांनीही त्याला आशीर्वाद दिला. यशपाल, तुझ्या चिंतेचे कारण मला ठाऊक आहे, आपल्या निग्रही वाणीत बाबा बोलत होते. एक साधक आणि त्याच्या ऊर्जा स्रोताला जोडण्याचे काम त्याचे शस्त्र करत असते, जे तू गमावले आहेस. पण घाबरू नकोस, या अफाट ऊर्जा स्रोताला झेलू शकेल असे दिव्य शस्त्र योग्य समयी स्वतःहून तुला शोधात तुझ्या सामोरे येईल. फक्त तोपर्यंत तुला स्वतःला सांभाळून घ्यायचे आहे. आपल्यापेक्षा शक्तिमान अशा कोणत्याही शत्रूपासून सावध राहायचे आहे. इतकं बोलून मोठ्या बाबांचा तो आकार विरघळू लागला आणि त्या जागी त्या दुधाळ ढगांपासून राजदंडासमान एका शस्त्राचा आकार तयार झाला. भरीव पंचधातूच्या नक्षीकाम केलेल्या दंडुक्यावर एक काचेचा बहिर्गोल बसवलेला होता, ज्यातून सोनेरी किरणे निघत होती. त्याच्या तेजात यशपालचे डोळे दिपून गेले आणि तो भानावर आला. सायंकाळ सरत आली होती. इतका वेळ तो ध्यानस्थ बसून होता. बाह्य जगात अतिशय धीम्या गतीने सरकणारी वेळ सृष्टीपलीकडील विश्वात किती जलद गतीने सरली होती. मोठ्या बाबांच्या दर्शनाने यशपालच्या मनावरील चिंतेचे मळब दूर सरले होते. त्याला अधिक ऊर्जावान आणि प्रसन्न वाटू लागले होते. मठातील कार्य आवरून यशपालने पुन्हा इस्पितळात जाण्याची तयारी केली. सायंकाळी जयंताच्या रूमवर सारेच जमा झाले होते. पांडेजीही दिवसभरातील मालमत्तेच्या विक्रीचे सारेच व्यवहार संपवून आत दाखल झाले. काय म्हणता पांडे अंकल, कुठवर आलंय काम? त्यांना पाहून सूरजने प्रश्न केला. सूरजच्या या प्रश्नावर शेठजींनी नाराजीने त्याच्याकडे कटाक्ष टाकला. सूरजला त्याचा अर्थ कळला. दिवसभराच्या दगदगीतून पांडेजी नुकतेच मोकळे झाले होते. ते बसण्याच्या आतच सूरजने आतताईपणे सवाल केला होता. बसा पांडेजी, काही घाई नाही तपशील देण्याची. सूरज, पांडे अंकलला पाणी देशील. शेठजींनी सूरजला जाणीव व्हावी म्हणून मुद्दाम म्हटलं. सूरज बाबाची काहीच चूक नाही शेठजी. प्रसंग असा आहे, आपण सारेच घाईत आहोत. आज जवळपास सारेच व्यवहार पार पडलेत. कागदी कारवाई पूर्ण झाली. एक दोन दिवसात पैसेही कंपनीच्या खात्यात जमा होतील. पांडेजींनी माहिती दिली.
ठीक आहे, खूप धावपळ झाली तुमची, तुम्ही जाऊन आराम करा. शेटजींच्या या वाक्यावर पांडेजींनी सर्वांचा निरोप घेतला. पाठोपाठ डॉक्टर देसाई आपल्या चमूसोबत दाखल झाले. काय म्हणतोय आमचा पेशंट? शेटजींना कोपरखळी मारत म्हणाले. डिस्चार्जची वाट पाहतोय, बाकी तुम्ही केलेल्या सर्वच सहकार्याबद्दल तुमचे आभारी आहे, शेटजींनी उत्तर दिले. असं म्हणून मला लज्जित करू नका शेटजी. आज तुम्ही केलेल्या मदतीवर हे हॉस्पिटल उभे आहे. कितीतरी गरजू रुग्णांना तुमच्या आर्थिक मदतीमुळे जीवनदान मिळाले आहे. माफ करा, पण आज न राहून बोललो. बोलताना डॉक्टर देसाईंचा आवाज दाटून आला होता. रूममधील सर्वांनाच या कथनामुळे शेटजींची नवी बाजू उमगत होती. All reports are normal. उद्या डिस्चार्ज घ्यायला काहीच हरकत नाही, रिपोर्ट्स पाहून डॉक्टर म्हणाले व शेटजींची रजा घेऊन आपल्या चमूसोबत निघून गेले. रूममध्ये आता फक्त गोटातील माणसं उरली होती. सूरजने पोलीस स्टेशनमध्ये घडलेला सारा प्रकार कथन केला. शेटजींच्या अंदाजाप्रमाणे सारं घडलं होतं. शाळीग्राम, संगारे, तुम्हाला सांगितलेलं काम झालं का? शेटजींनी कटाक्ष टाकत विचारले. दोघींनीही मंदस्मित करत होकारार्थी मान हलवली. ठीक आहे, या तुम्ही आता. सतर्क रहा, आजची रात्र वैऱ्याची आहे. शेटजींनी सर्वांना निघण्याची सूचना केली. संगारे आणि शाळीग्राम यांना हॉटेलवर सोडून सूरज शेटजींची सोबत करण्यासाठी पुन्हा इस्पितळात परतला. एव्हाना शेटजी जेवण करून आराम करत होते. सूरज यशपालची भेट घेण्यासाठी मोठ्या बाबांच्या I C U कक्षाजवळ गेला. यशपाल आपल्या इतर गुरुबंधूंसोबत नेहमीप्रमाणे कक्षाबाहेर बसून होता. दोघांची भेट झाली. गेल्या काही दिवसात दोघांची छान मैत्री जमली होती. सूरजने मोठ्या बाबांच्या तब्येतीबाबत चौकशी केली. यशपालने नेहमीचंच उत्तर दिलं. काहीच प्रगती नव्हती. नावाला श्वास सुरू होता. पण सूरजने यशपालला बाजूला नेत हलक्या आवाजात काही गोष्टी कथन केल्या. त्याच्या सूचना ऐकून यशपालने सर्व गुरुबंधूंना आरामासाठी मठात जाण्यास सांगितलं. I C U कक्षाबाहेरील गर्दी पांगली. यशपालने त्याला आज साधनेमध्ये असताना आलेला अनुभव सांगण्यास सुरुवात केली आणि बोलण्याच्या नादात ते कधी इस्पितळाबाहेर पडले त्यांनाही कळलं नाही. I C you room बाहेरील व्हरांड्यात आता शुकशुकाट पसरला होता. मध्यरात्रीच्या आसपास शेटजींनी डोळे उघडले. मनातल्या मनात त्यांनी महादेवला हाक द्यायला सुरुवात केली आणि काहीच क्षणात महादेवचे पिशाच शेटजींच्या समोर हवेत तरंगत आपल्या धन्याच्या आदेशाची वाट पाहत होते. मध्यरात्रीचा प्रहर सुरू झाला. नुकताच अविनाश वैशालीचा रती कामदेवाचा मिलाप संपला होता. दोघेही तृप्त होऊन एकमेकांच्या बहुपाशात पहुडले होते. वैशालीवर अविनाशचे जीवापाड प्रेम होते. इतरांशी रुक्षपणे रुबाबात वागणारा इन्स्पेक्टर अविनाश आपल्या पत्नीसमोर अगदीच मवाळ गुलाबी होत असे. वैशू, तुझा भूताकितांवर विश्वास आहे का? अविनाश दुपारी पोलीस ठाण्यात सूरजबरोबर घडलेला प्रसंग आठवून मिश्किलपणे हसत म्हणाला. हे सारं विचारायला तुम्हाला हीच वेळ मिळाली का? मुद्दाम वागता असे? किंचित घाबरून आणि अविनाशवर नाराज होत वैशाली म्हणाली. अगं मुद्दाम नाही, आज दुपारी पोलीस ठाण्यात. असं म्हणून अविनाशने तिला सारा प्रसंग कथन केला.
आणि जोरात हसू लागला. उगाच कोणावरही हसू नये. जगात आपल्या समजण्यापलीकडच्याही गोष्टी असतात. आणि प्लीज हा विषय आता बंद करा, मला बाई भीती वाटते, कूस बदलत वैशाली म्हणाली. इतक्यात एखाद्या पिसाळलेल्या रानडुकराने दारावर जोरजोरात धडका माराव्या असा आवाज येऊ लागला. त्या धडकेने अख्ख्या घराला हादरा बसत होता. अचानक घडत असलेल्या या घटनेने वैशाली बावरली. तिने पटापटा कपडे चढवले. भीतीने तिचे अंग थरथरत होते. अहो म्हणत ती अविनाशला गांगरून बिलगली. अविनाशनेही तोवर आपले कपडे चढवले होते. घाबरू नको वैशू, मी आहे, असं म्हणत त्याने तिला धीर दिला. कमरेच्या पट्ट्याला लावलेल्या चामडी केसमध्ये अडकवलेले आपले सर्व्हिस रिव्हॉल्वर हातात घेत त्याने सावध पवित्रा घेतला. धाडदिशी पुन्हा एकदा जोराची धडक बसली आणि बाहेरचा मुख्य दरवाजा कडकड करीत कोसळल्याचा आवाज ऐकू आला. काहीतरी गुरगुरत आत शिरले होते. आता ते बेडरूमच्या अगदी समोर उभे ठाकले होते. त्याचा गुरगुरण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. भयकंपित करणाऱ्या त्या गुरगुरण्याने दोघेही भीतीने कापत होते. बेडरूममधला एसी सुरू असूनही त्यांना घामाच्या धारा लागल्या होत्या. बाहेर ते जे काय उभं होतं त्याचा अंदाज न आल्याने अविनाश गोंधळला होता. दारावर बंदूक रोखून तो उभा होता. वैशाली त्याच्या मागे स्वतःला लपवून घेण्याचा प्रयत्न करीत हुंदके देत होती. अजून एक धडक बसली आणि ते अमानवी धूळ एकाच फटक्यात बेडरूमच्या कच्च्या दाराला पालथं करत आत शिरलं. त्याबरोबर ओकारी आणणारी दुर्गंधी खोलीभर पसरली. आत डीम लाईट सुरू होता. त्याच्या मंद प्रकाशात दाराशेजारी उभे असलेले ते कुजलेले श्वान शरीर अधिकच भयंकर दिसत होते. त्याच्या शरीराची लखतरे लोंबकळत होती. जोरजोरात धडक मारल्याने त्याचा कपाळमोक्ष होऊन शरीरात नावाला उरलेले काळपट रक्त डोक्यातून निथळत होते. आत येताच त्याने आपला वरचा जबडा अधिक वर ताणून धरत आपले तीक्ष्ण सुळे बाहेर काढले आणि जरब बसवण्यासाठी ते पिसाटल्यासारखं भुंकू लागलं. एखादं खरूज होऊन वरची कातडी कुजून गेलेलं कुत्रं समजून अविनाशने धाड धाड करत त्याच्या रिव्हॉल्व्हरमधल्या गोळ्या त्याच्यावर झाडायला सुरुवात केली. त्या साऱ्या गोळ्या त्याच्या शरीरातून आरपार होऊन पलीकडील भिंतीत घुसत होत्या. झालेल्या प्रत्येक जखमेतून असंख्य किडे वळवळत बाहेर पडून फरशीवर पसरत होते. या हमल्याने क्रोधित झाल्याने त्या श्वानाचे डोळे भडभडून पेटून उठले. आता मात्र अविनाशचाही धीर खचला. वैशालीची भीतीने गाळून उडाली. जीवाच्या आकांताने ती किंचाळू लागली. हे जे काही आहे ते जीवित नक्कीच नाही यावर अविनाशचा विश्वास बसू लागला. कोणत्याही क्षणी दोघांवर झेप घेण्याच्या पावित्र्यात असलेले ते श्वानाचे कलेवर जोरजोरात भुंकत होते. मृत्यू समोर दिसत होता. उरलेल्या गोळ्या झाडून जीव वाचवण्याचा शेवटचा निष्फळ प्रयत्न अविनाशने केला आणि त्याच क्षणी त्या श्वानाने त्याच्यावर झेप घेतली.
अघोरी.